माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. भरजरी पैठणी बाई, भरजरी पैठणी, कशाने ओली झाली ने रात्रीबाई दैत्याने लोळविली. कशाने ओली झाली ने रात्रीबाई दैत्याने लोळविली. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. जरी तारी चोळी बाई, जरी तारी चोळी, कशाने मळविली ने रात्रीबाई पालखीला बाजू दिली. रात्रीबाई पालखीला बाजू दिली. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. हिरवा ग चुडा बाई, हिरवा ग चुडा, कशाने तडकला आणि रात्रीबाई झांजाचा भार पडला. कशाने तडकला आणि रात्रीबाई झांजाचा भार पडला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. सव्वा ऊन ऊद बाई, सव्वा मण ऊद, सव्वा मण ऊद बाई, सव्वा मण ऊद, कैलासी दूर गेला आणि रात्रीबाई शंकर गुरु केला. कैलासी दूर गेला आणि रात्रीबाई शंकर गुरु केला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. पीठाच्या परड्या बाई, पीठाच्या परड्या, कशाने भरविल्या आणि रात्रीबाई जोगवा मागितला. कशाने भरविल्या आणि रात्रीबाई जोगवा मागितला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. नाद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. धनाई पुणे.